चकलीचं पीठ मळते. सुनबाई ये, चल चकल्या तळ, ये लवकर.
आले आले सासूबाई. गो. चला मी तेल टाकते. चला चकल्या तळते. चला झाल्या चकल्या तळून.
7 गो.
चला अगं पाऊस येतोय सुनबाई, चल चल पटकन.
1 स्टार्ट.
आले आले सासूबाई.
या ये पटकन, किती वेळ असतो?
घेतले घेतले, चला.
सुनबाई, सुनबाई.
काय झालं सासूबाई?
अहो ते हे तर झाडू तर मारा थोडं.
बरं ठीक आहे, हे आवडते, हे आवडतं का तुम्ही? मी ते झाडते.
ते पण तूच करायचंय.
बरं ठीक आहे ठीक आहे, करते. चला बाई, एवढं झाडू मारून झाल्यावर पडते मी जरा. चला बाई, झाडू मारून झाला, आता पडते मी जरा.
अगं आपल्याला जरा चहा, गरम गरम चहा जरा कणीस उकडून आणखी रील्स वगैरे काढू जरा, पाऊस पडतोय ना. स्टार्ट.
ठीक आहे सासूबाई, आणते. अगं तुला माहिती का, माझ्या सासूबाई लय छान आहेत. मला म्हणल्यात आपल्याला छान चहा आणि कणीस उकडून आण, आम्ही दोघी खाणारे, रील्स काढणारे. माझी सासूबाई भारी आहे अगं.
गो. माझी सासूबाई लई काम लावते. स्टार्ट.
अगं तुला सांगू का, माझी सासूबाई तेवढंच काम पण लावते पण लाड पण खूप करते. माझे सासूबाई खूप चांगल्या आहेत ग. तू पण जरा नीट वागत जा की, मी बघ कशी वागते नीट.
1 स्टार्ट.
चला मी पहिला चहा बनवते.
स्टार्ट.
झालं. झालं चहा.
स्टार्ट. थांब.
चहा काढून घेते.
चला, हे थंड व्हायच्या आधी पटकन कणीस उकळून घेते. अरे उकळूनच घेते म्हणते, भाजून उकडून घेते, सॉरी.
स्टार्ट.
चला, कणीस ठेवला आता उकडायला. आता तेवढी भांडी राहिले ते घासून घेता येईल पटपट. चला, झालं आता, कणीस पण उकडून झाले. चला, माझा चहा पण तयार आहे आणि कणीस पण तयार आहे. चला सासूबाई, मी आणलं बघा कणीस आणि चहा.
हा हा, ठेव तिकडं. आले आले सुनबाई. चल खाऊ पिऊ मज्जा करू.
घ्या सासूबाई, हे घ्या.
हा हा.
कसं झालंय? म्हणजे मीठ ते चांगलं पडलंय ना?
हो हो.
आता मी पण खाते.
छान झालंय ना ग?
हो, भारी झाले सासूबाई. गो.
चहा पिते.
हां, प्या.
खूप भारी ग, आलं टाकलंय ना?
हां, तुम्हाला आवडते ना ते आला आणि गवती चहा पण टाकलाय.
हा. हो हो.
आता मी पण पिते.
पी.
टेस्ट लागते ना मध्ये मध्ये?
हो, लय छान टेस्ट.
सासूबाई, चला आपण रील्स करू.
हा चला.
सासूबाई, तुम्हाला येतो का डान्स?
हो, येतंय की काहीतरी असं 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 असं.
करा बरं.
हां.
कुठलं होते?
ते बादल काय तर आहे ना?
हां हां, ते वय. हां, करा करा.
हां.
बादल बरसा बिजुली सावन को पाणी. लय भारी येतंय की सासूबाई तुम्हाला.
<laughs>
सासूबाई, मी पण तसं करते. हा. बादल बरसा बिजुली सावन को पाणी. भारी आहे का सासूबाई?
हा, खूप छान.
अहो, तुम्ही तर इतकं भारी करताय, काय सांगू.
बरं चला आता.
हा चला. तर गाईज, तुम्हाला कसं वाटलं आमचा सासू सुनेचा व्हिडिओ?
<laughs> बाय. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा आणि शेअर करा.
हा हा हा, बाय.
खरं तर ती माझी बहीण आहे, पण आम्हाला तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमचे जे फ्रेंड्स आहेत त्यांना शेअर करा. बाय.